नमस्कार. pahalgam हल्ल्यानंतर सर्वसामान्य भारतीय नागरिकांमध्ये निर्माण झालेली पाकिस्तानच्या विरोधातली तीव्र संतापाची आणि तिरस्काराची भावना या देशातील भारतातील मुस्लिमांकडे वळवण्याचा आटोकाट प्रयत्न संघ आणि भारतीय जनता पार्टीच्या बहुसंख्य लोकांकडून सातत्यानं सुरू असल्याचं आपण पाहतोय. मागच्या काही दिवसांमध्ये या देशातील म्हणजेच भारतीय मुस्लिमांच्या विरोधात हिंदू धर्मीय नागरिकांनी संताप आणि रोष व्यक्त करावा यासाठी संघ आणि भाजपचे बहुसंख्य लोक प्रचंड खटाटोप करतायत. मात्र त्यांच्या त्या प्रयत्नांना आवश्यक तितकं यश मिळत नसल्याने ते अधिकच चिडलेले दिसत आहेत. त्या भयंकर हल्ल्याचा फटका ज्या ज्या नागरिकांना बसला आणि ज्यांनी ज्यांनी आपल्या डोळ्यांदेखत आपले आप्त गमावले त्या हल्ल्यामध्ये, कुणी आपला नवरा गमावला, कुणी आपला पिता गमावला, कुणी आपला भाऊ गमावला, प्रचंड आक्रोश होता आणि आहे त्या सर्व कुटुंबियांमध्ये आणि ते साहजिक आहे. त्यापैकी कुणीही तो हल्ला, तो सगळा भयानक प्रसंग पुढचं आयुष्यभर विसरू शकणार नाही. मात्र तरीसुद्धा त्यांच्यापैकी कुणीही, अगदी एकाही महिलेने, एकाही भगिनीने, एकाही मुलाने स्थानिक काश्मीरी मुसलमानांच्या विरोधामध्ये तिथे असताना सुद्धा आणि त्यानंतर आपापल्या शहरात, आपापल्या गावात घरी परतल्यानंतर सुद्धा एकही वाईट शब्द काढलेला नाही. संघ भाजपच्या लोकांना खरं म्हणजे हे सगळं न पटणारं आणि न आवडणारं आहे. आपले आप्त गमावलेल्या त्या दुर्दैवी कुटुंबियांनी केवळ पाकिस्तानी दहशतवाद्यांच्याच विरोधात नव्हे तर तमाम भारतीय मुस्लिमांच्या विरोधात सुद्धा चीड आणि संताप व्यक्त करावा अशी सत्ताधारी लोकांची इच्छा आहे. परंतु तसं होत नसल्याने ते अस्वस्थ आहेत. त्याच हताशेमधून काल मुंबईमध्ये भाजपच्या लोकांनी काही गरीब मुस्लिम फेरीवाल्यांना मारहाण केली. काय बोलायचं? आपल्या हाऊसिंग सोसायट्यांचे व्हॉट्सअप ग्रुप्स पहा तुम्ही सगळे. सध्या गोदी मीडियासुद्धा लाजेल इतका भयंकर नालायकपणा तुम्हाला बहुसंख्य सोसायट्यांच्या ग्रुप्सवर सध्या सुरू असलेला दिसेल. खरं म्हणजे हे सोसायटीचे व्हॉट्सअप ग्रुप निर्माण केले जातात संबंधित सोसायटीच्या समस्यांच्या संदर्भांमध्ये चर्चा करण्यासाठी. सोसायटीची जी कार्यकारी कमिटी असते तिच्यात आणि सदस्यांमध्ये माहितींची, अडचणीची देवाणघेवाण करण्यासाठी. परंतु तुम्ही सध्या याबाबतची वस्तुस्थिती चेक कराल तर सगळीकडे तुम्हाला धर्मांधतेचा प्रसार सुरू असलेला दिसेल. मुस्लिम लोक कसे नालायक, कसा त्यांच्यावरती आपण आर्थिक बहिष्कार टाकायला पाहिजे वगैरे वगैरे. परंतु त्यातसुद्धा एक गंमत असते. सोसायटीच्या ज्या सदस्यांची दुकानं वगैरे, व्यापारी आस्थापना वगैरे असतात, जे व्यापार उद्योगात असतात, ते आपलं उत्पादन किंवा आपल्या दुकानातील वस्तू मुस्लिम ग्राहक जर विकत घ्यायला आला तर त्याच्याकडून पैसे घेऊन ते त्याला द्यायला अजिबात नकार देत नाहीत, ते त्यांना चालतं.
मुस्लिम राष्ट्रांमधून इथे येणारं डिझेल, पेट्रोल, गॅस वगैरे सगळे यांना यांच्या गाडीमध्ये भरायला चालतं. असले हे ढोंगी लोक आहेत. काही पाकिस्तानी दहशतवाद्यांनी आपल्या देशात घुसून आपल्या भारतीयांवरती हल्ला केला म्हणून तमाम भारतीय मुसलमानांचा द्वेष करू पाहणाऱ्या या ढोंगी राष्ट्रभक्तांना खरं म्हणजे आपण विचारायला हवं की हाच न्याय लावायचा तर त्या DRDOच्या शास्त्रज्ञ असलेल्या प्रदीप कुरुलकरने आपल्या लष्कराची गोपनीय माहिती पाकिस्तानला पुरवली, आपल्या देशाशी त्याने गद्दारी केली. आणि हा एकच नव्हे तर मागच्या काही वर्षांमध्ये अशा प्रकारे आपल्या देशासोबत प्रतारणा करून पाकिस्तानी ISIला आपली लष्करी माहिती पुरवणाऱ्या 9 जणांची सविस्तर माहिती 2 महिन्यापूर्वीच्या आपल्या एका एपिसोडमधून मी दिलेली आहे. सगळे एकजात हिंदू. हा कुरुलकर तर RSSशी संबंधित आणि सावरकरांवरती व्याख्यानं वगैरे देणारा जातीवंत ब्राह्मण. मग या गद्दारांमुळे यांच्या धर्मातील सगळ्याच लोकांना दोष द्यायचा का आपण? त्या रेल्वे सुरक्षा दलामध्ये अधिकारी असलेल्या चेतन सिंग चौधरीने मागे इथे मुंबईजवळ ट्रेनमध्ये निवडून निवडून मुस्लिमांना गोळ्या घातल्या, आठवतंय ना? पुण्यामध्ये काही वर्षांपूर्वी त्या IT मध्ये कार्यरत असलेल्या मोहसिन शेखची निर्घृण हत्या करण्यात आली. ते कुठल्या तरी हिंदू राष्ट्र सेनेने की काय त्यांच्यावरती तो त्या हत्येचा आरोप होता. काही कारण नाही, केवळ तो मुस्लिम दिसत होता म्हणून बस त्याची हत्या केली गेली. मागे त्या UPमध्ये ईदच्या निमित्तानं खरेदीला निघालेल्या पोरांवरती भर ट्रेनमध्ये हल्ला करून त्यांची हत्या करण्यात आली आणि गाडीतून बाहेर टाकण्यात आलं. त्यांनी त्या मुस्लिम पद्धतीच्या टोप्या डोक्यात घातलेल्या होत्या आणि ईदचा आनंद साजरा करत होते त्या प्रवासामध्ये, इतकाच त्यांचा दोष. त्यांच्या आनंदाचा काही हिंदूंना राग आला आणि मारून टाकलं त्या पोरांना. मोहम्मद अखलाकपासून ते अशा असंख्य प्रकरणांचे दाखले देता येतील की ते केवळ मुस्लिम असल्याने या देशातील अतिरेकी विचारांच्या धर्मांध हिंदूंनी त्यांच्या हत्या करून टाकल्या. pahalgam मध्ये भारतीयांवर हल्ला करणारे पाकिस्तानी दहशतवादी आणि आपल्याच देशात आपल्याच भारतीय मुसलमानांच्या केवळ ते मुस्लिम धर्मीय आहेत म्हणून हत्या करणारे हे हिंदू धर्मांध यांच्यामध्ये गुणात्मक काय फरक आहे सांगा? गोरगरीब मुसलमानांना पकडून त्यांना जबरदस्तीने हिंदू पोरांच्या झुंडी जेव्हा इथे जय श्रीराम म्हणायला लावतात, किंवा केवळ UPमध्ये किंवा दिल्लीमध्येच हे प्रकार नाही तर मुंबईत सुद्धा घडले मागच्या काही दिवसांमध्ये, आणि त्यांनी तसं म्हणायला नकार दिला तर प्रचंड मारहाण करतात, त्यांना प्रसंगी जीव घेतात, तेव्हा ते आपलं कोणत्या प्रकारचं धर्मकार्य असतं? मग त्यांचे दहशतवादी हेच प्रकार डोक्यात ठेवून जेव्हा हिंदूंना कलमा म्हणायला लावतात तेव्हा त्याकडे आपण कोणत्या स्वरूपाने पाहायचं?
धर्मांधतेने केल्या जाणाऱ्या सर्वच प्रकारच्या दहशतवादाचा आपण निषेध करायला हवा. त्या सर्वच प्रकारांविरोधात आपण उभं राहायला हवं. त्या आपल्या खऱ्या अर्थाने आपल्या देशाचा कोहिनूर हिरा असलेल्या नीरज चोप्राला कशा प्रकारे मागच्या काही दिवसांमध्ये या अंधभक्तांकडून ट्रोल केलं जाते पाहिलं असेल ना आपल्यापैकी अनेकांनी. काय चूक होती त्याची? आपल्या देशातील भारतीय युवकांना भालाफेक खेळामधलं सगळं तंत्र, त्यातील सगळे बारकावे शिकता यावेत म्हणून त्याने ते शिबिर आयोजित केले मेमध्ये आणि त्याच्यामध्ये मार्गदर्शन करायला त्यांनी यंदाचा ऑलिम्पिकमधील गोल्ड पदक भालाफेकीमधला विजेता पाकिस्तानच्या अर्शद नदीमला आमंत्रित केलं. परंतु हे आमंत्रण त्याने कधी दिलं होतं? या pahalgam हल्ल्याच्या जवळपास 8 दिवस आधी. त्याला नीरज चोप्राला त्यावेळेला काय माहिती होतं का पुढे असं काय होणार आहे? परंतु हे काहीही वस्तुस्थिती लक्षात न घेता त्याला, आणि अत्यंत वाईट त्याहीपेक्षा दुःखद बाब म्हणजे त्याच्या आईला सुद्धा प्रचंड ट्रोल करतायत हे मूर्ख लोक. काय त्या मातेची चूक आहे? त्या ऑलिम्पिकमध्ये मागच्या पाकिस्तानच्या अर्शदला गोल्ड मिळालं आणि नीरजला सिल्वर मिळालं. त्यावेळी ती माता फक्त इतकीच म्हणाली होती की कोई बात नाही, अर्शद भी मेरे बेटे जैसा ही है. तिकडे त्या अर्शदच्या आईने सुद्धा त्याचवेळी पाकिस्तानामध्ये तिच्या मुलाला गोल्ड मिळालं याचा आनंद व्यक्त करतानाच नीरजचं गोल्ड हुकलं याबद्दल खंत व्यक्त केली होती आणि पुढच्या वेळी नीरज नक्की यशस्वी होईल, गोल्ड मिळवून दाखवेल अशी अपेक्षासुद्धा व्यक्त केली होती. दोन्ही मातांच्या त्या भावना किती निर्मळ, उदात्त आणि पवित्र होत्या. व्हिडिओ आहेत त्यांचे. त्याच नीरजच्या आईला आता हे अंधभक्त वाईट साईड बोलतायत, घाणेरडे ट्रोल करतायत. त्यामुळे तो आपला नीरज चोप्रा प्रचंड व्यथित झालाय, अस्वस्थ झालाय. काय चाललं हे सगळं? पाकिस्तानी दहशतवादी देशाच्या सीमेपासून तब्बल 100-150 किलोमीटर आतमध्ये कसे आले, तेही AK-47 घेऊन? आपली सीमेवरची आणि त्यानंतर अंतर्गत सगळी सुरक्षा व्यवस्था इतकी गाफील कशी? हे प्रश्न आपण केंद्रीय गृहमंत्र्यांना विचारणार आहोत की नाही? बरं, आले ते आले, पुन्हा हल्ला इतका मोठा करून गायब कसे झाले? कुठे पाताळात दडले ते? हे आपली सगळी सुरक्षा व्यवस्था आहे. या ढिसाळपणाला जबाबदार कोण आहे? या ढिसाळपणामुळेच हे 26 बळी गेलेत ना आपल्या भारतीय नागरिकांची. या बळींची जबाबदारी अमित शहावरती नाही आहे तर मग कोणावरती आहे? 2019च्या त्या पुलवामा हल्ल्यामध्ये कोण दोषी होतं? कुठे आहे त्याचा काही सविस्तर अहवाल? पाकिस्तानातून आलेलं शेकडो किलो RDX भरलेली जीप त्यावेळी आपल्या लष्कराच्या त्या कॉन्व्हॉयवरती, मोठ्या ताफ्यावरती जाऊन थेट आदळतेच कशी? त्या आपल्या 40 जवानांच्या बळी जाण्याला जबाबदार कोण? प्रश्न खरे हे आहेत, परंतु हे राहिले सगळे प्रश्न बाजूला आणि गोदी मीडिया पहा किंवा आपल्या सोसायट्यांचे व्हॉट्सअप ग्रुप पहा किंवा सगळे समाज माध्यमं पहा, नुसतं हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम बस.
त्या दहशतवाद्यांना हेच तर हवं होतं. भारतात हिंदू मुस्लिम तणाव वाढावा हेच तर त्यांचं उद्दिष्ट होतं या हल्ल्यामागे. म्हणून तर त्यांनी गोळ्या झाडण्याआधी ते धर्म वगैरे विचारण्याचा सगळा घाणेरडा प्रकार केला. आणि आपले हे सगळे अंधभक्त, मंदबुद्धी, धर्मांध त्या दहशतवाद्यांच्या सापळ्यात बरोबर अडकलेत. बरोबर त्यांना हवं तेच करतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदी या हल्ल्यानंतर आपला परदेश दौरा अर्ध्यावरती सोडून आले. त्याचं सगळ्यांना कोण कौतुक? सगळ्यांना वाटलं ते सर्वपक्षीय बैठकीत सहभागी होतील, काही भूमिका मांडतील, परंतु त्या बैठकीला ते गेलेच नाहीत. सगळ्यांना वाटलं की ते घटनास्थळी वगैरे जातील, जखमींची विचारपूस वगैरे करतील, परंतु तिकडे सुद्धा ते अजून गेले नाहीत. ते परदेशातून येऊन गेले कुठे तातडीने? तर बिहारला निवडणुकीचा प्रचार सुरू करायला. त्यांना कोणी या सगळ्याचा जाब विचारणार आहे की नाही, की केवळ आपलं हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम बस? त्या राजस्थानच्या एका फॅमिलीने सांगितलेला वृत्तांत ऐकला, पाहिला एका व्हिडिओत, अंगावर काटा आला ते सगळं ऐकताना. तिथे pahalgam मध्ये हल्ला झाला तेव्हा ती फॅमिली तिथेच होती. त्या फॅमिलीमधल्या कर्त्या पुरुषाला पटकन अंदाज आला की आता इथे काय घडणार आहे, कदाचित आपला जीवसुद्धा जाणार आहे. त्यांच्यासोबत असलेला तो घोडेवाला तिथला स्थानिक मुस्लिम नजाकत भाई, त्याला तो माणूस बोलला, नजाकत भाई मेरा कुछ भी हो होने दो, मेरे बच्चों को बाकी बचाओ. तेव्हा तो नजाकत भाई त्यांना बोलला, मैं आपके बच्चों को भी बचाऊंगा और आपको भी, डरो मत. तो नजाकत भाई त्या माणसाच्या लहान मुलांच्या अंगावर स्वतः झोपला की गोळी लागली तर त्याला लागेल, पण त्या लहान मुलांना काही होणार नाही. आणि मग काही वेळाने हुशारीने त्या संपूर्ण फॅमिलीला सुद्धा त्याने तिथून सही सलामत खाली आणलं. ती राजस्थानी फॅमिली अक्षरशः धाय मोकलून रडत रडत तो नजाकत भाई नको नको म्हणत असताना त्याच्या पाया पडली. आपल्या पुण्याच्या आसावरी जगदाळेंची तिकडून पुण्यात आल्यावरती पत्रकार परिषद जी झाली ती तुम्ही पाहिली असेल बऱ्याच जणांनी. त्या मुलीने आपले वडील गमावले त्या हल्ल्यात स्वतःच्या डोळ्यां देखत. वडिलांचे तिच्या खास मित्र असलेले, ज्यांना ती काका म्हणते, त्यांनासुद्धा तिने गमावलं. परंतु तरीही काश्मीरी मुसलमानांविषयी तिच्या मनात तीळ मात्र राग दिसला नाही. तिचा सगळा संताप दिसला तो त्या पाकिस्तानी दहशतवाद्यांवरती आणि आपल्या गैरव्यवस्थेवर. ती तिच्या आईसोबत पुण्याला घरी परतेपर्यंत तिथे तिच्यासोबत असणारा तो घोडेवाला, ते कॅब ड्रायव्हर वगैरे सगळे स्थानिक मुस्लिम तिची सतत विचारपूस करत होते. आणि हे असेच सगळे प्रसंग त्या हल्ल्यामध्ये सफर झालेल्या सगळ्यांनी सांगितले एकूण एकाने. परंतु तरीही अंधभक्तांचं इकडे सुरूच आहे. आता काश्मीरमध्ये सहलींना जाऊच नका कोणी, तिथल्या मुसलमानांवरती भीक मागण्याची वेळ यायला हवी. मूर्ख नालायक कुठले, त्यांना हे कळत नाही किंवा कळत असून सुद्धा जाणीवपूर्वक वळत नाही की तिथली बहुसंख्य जनता पर्यटनावरच जगते. बऱ्याच वर्षांनी त्यांना आता मागील काही वर्षांपासून जरा बरे दिवस आलेत. सगळ्यांच्या हाताला तिथे आता सध्या काम आहे, चार पैसे सगळ्यांच्या घरी जात आहेत. ते कशाला दहशतवादी कृत्य करून स्वतःच्या पायावरती स्वतःच कुऱ्हाड मारून घेतील?
पाकिस्तानचा तो सध्याचा जो लष्कर प्रमुख आहे तो प्रचंड तिरस्कार करणारा आहे भारताचा आणि हिंदूंचाही. मागील काही काळातील त्याची सगळी भाषणं तपासून पहा. त्याचसोबत तिथे बलुचिस्तान वेगळं होण्याच्या वाटेवर आहे आता आणि कदाचित सिंध प्रांतसुद्धा तशा हालचाली सुरू आहेत. म्हणजे बांगलादेशानंतर आणखीन दोन शकलं होण्याच्या वाटेवर आहे पाकिस्तान. धर्मावर आधारित देशांचं जे होतं तेच पाकिस्तानचं सुद्धा सध्या सुरू आहे आणि त्यामुळंच त्यांचा तो लष्कर प्रमुख तिथला प्रचंड चिडलेला आहे सध्या आणि अस्वस्थ आहे. पाकिस्तानी जनतेत सुद्धा त्यामुळे प्रचंड अस्वस्थता आणि रोष आहे त्या सगळ्या तिथल्या परिस्थितीमुळे. त्यावरून तिथल्या जनतेचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी त्या लष्कर प्रमुखानं हा हल्ला घडवलेला असू शकतो असं या क्षेत्रातील अभ्यासकांचं मत आहे आणि ते खरंच असेल. परंतु आपल्या देशातील अंधभक्तांना मात्र काश्मीरी आणि त्यांच्याचसोबत या देशातील तमाम मुस्लिमांनाच धडा शिकवायचा आहे. तिथलं काश्मीरमधलं टुरिझम जर यांच्या नालायकपणामुळे बंद झालं तर पुन्हा तिथले तरुण जे आता कॅब चालवत आहेत, हॉटेल चालवत आहेत, घोडे चालवत आहेत, भाड्याने देत आहेत, विविध व्यवसाय करतायत, आपल्या कुटुंबांचं पालनपोषण करतायत, ते जर पुन्हा बेरोजगार झाले तर मग काय करणार? अन्य काही उद्योग तर तिथे नाही आहेत. मग पुन्हा पाकिस्तानच्या हाकेला ओ देऊन ते बंदूक हाती घेणार नाहीत कशावरून? आणि जर मग तसं घडलं तर त्याचा त्रास कुणाला होणार आहे? परंतु धर्मांध अंधभक्तांच्या डोक्यामध्ये हे असे तार्किक विचार कधीच येत नाहीत. करोना काळापासून आपल्या लष्करातील नियमित भरती बंद आहे. अग्निवीर योजना खरं म्हणजे पूर्णपणे फसलेली आहे आणि त्यामुळेच आपलं लष्कर सध्या बऱ्याच अडचणींचा सामना करतंय. प्रशिक्षित अशा मनुष्यबळाचा आपल्या लष्कराला सध्या मोठा तुटवडा निर्माण झालेला आहे. कुठे एकीकडे तणाव निर्माण झाला किंवा हल्ला झाला की दुसरीकडची फौज काढून तिकडे पाठवावी लागते, अशी परिस्थिती आहे. मग तिथे धोका निर्माण होतो, जिथली फौज हलवली जाते तिथे. असं सगळं चाललं. याला जबाबदार कोण? कुणाला प्रश्न विचारायचे? पण त्याबाबतचा विचार कुणीही करताना दिसत नाही. तो जो एक नेव्ही ऑफिसर आपला मरण पावला या परवाच्या pahalgam हल्ल्यामध्ये, तिथे त्याची बहीण काय म्हणाली ऐकलं असेल आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी. त्या हल्ल्यानंतर शरीरात गोळी जाऊन सुद्धा तो आपला नेव्ही ऑफिसर तब्बल 1.5 तास जिवंत होता. परंतु त्या 1.5 तासात त्याच्यापर्यंत लष्करी किंवा वैद्यकीय मदत पोहोचलीच नाही आणि मग त्याचा तडफडून जीव गेला. कोण जबाबदार या हलगर्जीपणासाठी? कुणाला प्रश्न विचारायचे? हे सगळे सगळे केवळ प्रश्न आणि प्रश्न, उत्तर मात्र कशाचंच मिळत नाही. उत्तर देण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते परदेशातून आल्याबरोबर निवडणूक प्रचारात बिझी झालेत आणि त्यांचे अंधभक्त हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम या त्यांच्या आवडत्या खेळामध्ये दंग आहेत. काय करायचं आपल्यासारख्या सुजान लोकांनी? केवळ अस्वस्थ होऊन तर काहीच होणार नाही.
मला वाटतं किमान आपलं कुटुंब, आपला परिवार, आपला शेजार पाजार, आपले आप्तेष्ट, आपला परिसर धर्मांधतेतून मुक्त राखण्याचा प्रयत्न करूयात. लोकांना हे सगळं सत्य काय आहे ते सतत सांगत राहूयात. सगळीकडून मूर्ख आणि धर्मांध लोक आग लावण्याचा प्रयत्न करत असताना आपण सगळेजण आपापल्या परीने त्या आगीवरती पाणी शिंपडण्याचा छोटासा का होईना परंतु प्रयत्न करत राहूया. दुसरं काय करू शकतो आपण सांगा. असो, एका व्हिडिओची लिंक काल पाठवली मला आपल्या एका प्रेक्षकाने आणि पाहायला सांगितली आवर्जून. भारतीय जनता पार्टीचे समर्थक असलेले जे काही 8-10 मराठी यूट्यूब चॅनल आहेत माझ्या माहितीतले, त्यातील एकाने त्याच्या परवाच्या व्हिडिओमध्ये आवाहन केलं लोकांना माझ्या एका एपिसोडवरून की अभिव्यक्ती चॅनल हे हिंदू विरोधी आहे, मुसलमानांची तळी उचलणार आहे, त्यामुळे ते कोणी पाहू नका, कोणी ते सबस्क्राईब केलं असेल तर पुन्हा ते अनसबस्क्राईब करा वगैरे वगैरे वगैरे. अशीच एक मोहीम काही दिवसांपूर्वी आणखी एका यूट्यूबरने चालवली होती त्या हरिभक्तपरायण वारकरी महाराजांच्या बाबतच्या एपिसोडनंतर. अशा सगळ्यांना मी आज सांगू इच्छितो, मी सुद्धा हिंदूच आहे, परंतु मी माऊली ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ, तुकाराम महाराज ते गाडगे महाराज अशा माझ्या संतांनी सांगितलेल्या हिंदू धर्माला आणि त्यांच्या विचारांना फॉलो करतो, त्यानुसार चालण्याचा प्रयत्न करतो. कुणा आसाराम, राम रहीम, बागेश्वर, प्रदीप मिश्रा आणि असेच अन्य भोंदू जो सांगतात तो हिंदू धर्म तुम्हालाच लखलाभ. मी आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या हिंदू धर्माचं आयुष्यभर पालन आणि आचरण केलं त्यानुसार चालण्याचा प्रयत्न करतो. तुमच्या या अशा मोहिमांनी मला काहीही फरक पडत नाही. ज्यांना माझे विचार पटतात ते सोबत राहतील, साथ देतील. ज्यांना माझे विचार मान्य नाहीत असे लोक चॅनल सोडून गेल्यानं मला अजिबात वाईट वाटणार नाही, उलट आनंदच होईल. विचारी आणि विवेकवादी लोकच असावेत आपल्यासोबत, नाही का? काय वाटतं तुम्हाला? असो, बराच लांबला आजचा एपिसोड, थांबतो आता, पुन्हा भेटू लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.